नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News twenty four point seven. मी बाळा जगतकर, परळी बीड येथून. राज्यस्तरीय कृषी महोत्सवाचे दिमाखदार उद्घाटन. आता राज्यात लाडका शेतकरी अभियान, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. सोयाबीन कापूस अनुदानासाठी ई पीक पाहणीची अट रद्द. लाडकी बहीण व लाडका भाऊ नंतर आता आपला अन्नदाता असणाऱ्या शेतकऱ्याच्या लाभाच्या सर्व योजना राबवून लाडका शेतकरी अभियान राज्यात सुरू करणार. तसेच सोयाबीन व कापसाला हेक्टरी पाच हजार रुपये मदत देण्यात येईल. ई पीक पाहणीची अट रद्द करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज परळी वैजनाथ येथील राज्यस्तरीय कृषी महोत्सवाच्या उद्घाटनप्रसंगी केली आहे. परळी येथील स्वर्गीय पंडितांना मुंडे सभामंडप कृषी उत्पन्न बाजार समिती येथे एका दिमाखदार सोहळ्यात पाच दिवसीय कृषी महोत्सव दोन हजार चोवीसचे उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. या कार्यक्रमास केंद्रीय कृषी मंत्री तथा शेतकरी कल्याण मंत्री शिवराजसिंह चौहान यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमास व्यासपीठावर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे तसेच कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे, राज्य कृषी मूल्य आयोगाचे अध्यक्ष पाशा पटेल तसेच विधान परिषद सदस्य पंकजा मुंडे यांनी आपली उपस्थिती दर्शविली आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते रिमोटद्वारे नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर डेबिटद्वारे जमा आला. तसेच सोयाबीन कापूस उत्पादन शेतकऱ्यांना पाच रुपये अनुदान वितरित करण्यासाठी वेब पोर्टलही मान्यवरांच्या हस्ते कार्यान्वित करण्यात आले. कृषी विभागाच्या विविध योजनांची माहिती यामध्ये समावेश आहे. कॉफी टेबल बुकचे प्रकाशन करण्यात आले. त्यासोबत परभणी येथील यशवंतराव नाईक कृषी विद्यापीठाचे तयार केलेले एकात्मिक कीड रोग व्यवस्थापन पुस्तकही यावेळी प्रकाशित करण्यात आले. पाच दिवस चालणाऱ्या या कृषी महोत्सवात कृषी साहित्य प्रदर्शनासोबत पशु प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याचबरोबर पाच दिवस विविध विषयावर परिसंवाद, चर्चासत्रे होणार आहेत. तसेच या ठिकाणी धान्य महोत्सव, रानभाजी महोत्सव होणार आहे. प्रदर्शनात महिला बचत गटासाठी साहित्य विक्रीची दालने उपलब्ध करून देण्यात आली आहेत. कृषी अवजारांचा स्वतंत्र विभाग देखील या ठिकाणी. या पाच दिवसीय महोत्सवामध्ये किमान पाच लाख शेतकरी भेट देण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. या कार्यक्रमाला बीडसह राज्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम पाच दिवस चालणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले आहे. यामुळे जास्तीत जास्त शेतकरी व शेतीशी जोडलेल्या सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे.
या बातमीसाठी Balaji Jagatkar, exclusive news twenty four point seven, Beed, Parli.